काय मेकअप आहे नवरीची लग्नात, इथवर मेहंदी, हिरव्या बांगड्या, बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं खालून चमकी, इथं मधल्या फटीत चमकी, इथं कलर, इथं कलर, केसाला असा फुगा, एक बट गालावर, नाही तर मग पुरे केस मोकळे. अगं तू घुमती का हिंडती काय? आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होते का ना व्याकरण शिकायला? एव्हा तेव्हा. आपल्याला जर जेवताना चांगली भाजी खायची असेल ना तर फक्त एवढंच म्हणायचं. आता दोन भाज्या असतात, एक सुकी एक ओली. सहज बसल्या बसल्या म्हणायचं, इतक्या भाज्या काल केल्या, एवढा त्रास काल घेते, बजेट येणार शेवटी. फक्त पाहत राहायचं. आपल्याला लवकर बाहेर जायचं असलं ना, सकाळी लवकरच घर सोडावं लागतं ना आपल्याला, 7-7:30ला आयडिया करायची. चहा जर लवकर प्यायचा असेल फक्त एवढं वाक्य म्हणायचं, काल आलता तुझ्या भावाचा फोन, पुढं नाही बोलायचं काय, पुढं मिळाला मग मिळाला तू, एवढंच म्हणायचं. आणि गपराचं 5 मिनिटात असा चहा येतो का त्याच्यात पाणीच नाही, नुसतं दूधच. आणि आल्यावर म्हणायचं मर जाऊ तो भाऊ, पॉझिटिव्ह निघू, काय करायचं आपल्याला, चला. आपल्याला जर गुरुवार केले का, संपले का चारी बी संपले, काही फरक पडला का नाही? मग काल झक माराय गुरुवार केले का? पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला. क्रांती करायची आम्हाला, क्रांती. काय क्रांती करायला निघल्या? अरे 2.5 वर्षाचं पोर कुठं शाळेत घालायचं, काय आखली आहे का नाही काही? त्याला चड्डी नेसता येईन, बुट नेसता येईन. इंदुरीकर गेल्या एका लग्नाला. आता मला फेटा काढलो काय कोणी ओळखीत नाही, गर्दीत बसलो मी, मला ओळखलंच नाही कोणी. पण शेजारचे बोलत होते, चव जाऊन चौथा उरला आणि आता गुलाबजांबू घालीत सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लपड्याचं आहे का, जुनं वय लोकांनी पाहिलं ते ते तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरला पाहिलं आणि त्यानं पुकारलं नाव आशीर्वादाला. मग आता लोक काय इंदुरीकरला सोडू द्या का? मग एक जण उठला, म्हणला इथे उठलं इंदुरीकर, येत होतं माईक, एक खालून म्हणतो आता हा लायकीचा उठला आशीर्वाद. मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. आणि आता ह्या पंधरवाड्यात काय आलंय रे हे पुष्पा करा.
पुष्पा. हे काय नाही? हा, कोण आहे हे कोणाला माहिती आहे? झुकेगा नहीं. करेक्ट. आणि आता
बरं झालं सगळ्या देवांनी भारतातच जन्म घेतला, नाही तर बायका म्हणल्या असत्या, त्या लंडनच्या भैरवनाथाचं एक नवस फेडायचं राहिले बर का, मला घेऊन चला.
पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला. काय उपयोग झाला? पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी. शंकर म्हणा लिंबू पिळ, लिंबू पिळ, लिंबू पिळ. मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नावं नसतात, दत्तू पाटील, भिका पाटील. नाही नाही, त्यांच्या त्या खुणा असतात, खुणा. महत्वाचा असेल तर 1 स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा 2 स्टार, ज्याच्याबरोबर पडून जायचं 3 स्टार. मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे, सायलेंट.
कोण म्हणते सासूला सून आवडत नाही? फक्त सून दुसऱ्याची पाहिजे.
काय?
एक जग सांगा ना, एक एक जग सांगा ना, एक एक जग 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 सांगा ना, सांगा ना, एक जग जग.
हे बघा, मी सेलिब्रिटी आहे.
सुनबाई आली ना, दोनच गोष्टी करायच्या, डोळ्यानं पाहायचं आणि कानानं ऐकायचं. शानपणा बंद. शानपणा कराल वळकटीन तांब्या, अखंड हरिनाम सप्ताह. सुनबाई आली.
काय मेकअप आहे नवरीची लग्नात, इथवर मेहंदी, हिरव्या बांगड्या, बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इथं खालून चमकी, इथं मधल्या फटीत चमकी, इथं कलर, इथं कलर, केसाला असा फुगा, एक बट गालावर, नाही तर मग पुरे केस मोकळे. अगं तू घुमती का हिंडती काय? आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होते का व्याकरण शिकायला? एव्हा तेव्हा.